नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज अकरा जुलै रोजी कसा हवामान असणार आहे, कोणत्या भागात आज जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि कोणत्या भागात कसं हवामान असणार आहे या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळात महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण हे सॅटेलाईट इमेजमध्ये अनुभवायला भेटत आहे आणि तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा पाहायला भेटत आहे. आज राज्यामध्ये काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी जोरदार पाऊस सुद्धा पाहायला भेटणार आहे. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे राजस्थानचा उत्तर भागावर आहे, असमवर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. तसंच कोटापासून तर वेस्ट बेंगॉल आणि इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत एक मॉन्सूनी ट्रफ बनलेली आहे आणि या मॉन्सूनी ट्रफचा आसपासच आपल्याला वेदर ॲक्टिव्हिटी पाहायला भेटतोय. सध्या महाराष्ट्रामध्ये आज काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता बनत आहे. जर आपण सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेज बघितली तर आपण पाहू शकता राज्यामध्ये सर सर्वच भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. तुरळक ठिकाणी उंचीवरचे ढग आहेत तर काही ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. कोंकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा घो आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे आणि विदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासूनच आपल्याला पाहायला भेटत आहे. पुढील तीन दिवसाचा जर आपण G F X weather model बघितला तर यामध्ये आज पाहू शक पाहू शकता आपण पुढील चोवीस तासामध्ये विदर्भात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून पूर्वी विदर्भामध्ये काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भागात पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. अमरावती, वर्धा आणि इकडे यवतमाळच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. पश्चिम विदर्भातही काही ठिकाणी बुलढाणा, अकोला, वाशिममध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. इकडे लातूर, धाराशिव, नांदेडच्या आसपास काही ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसमध्ये पाऊस होऊ शकते. तसंच इकडे नगर आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. बाकी कोंकण किनारपट्टीच्या भागात अधिकांश भागात पाऊस होण्याची शक्यता. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. इकडे जर आपण मुंबईचा भाग बघितला आणि ठाण्याचा भाग बघितला तर या भागातही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिवसभरात आपल्याला आज पाहायला भेटू शकते. समोर वाढलं आणि जर आपण बघितलं तर स्थिती नेमकी बारा तारखेला काय असणार आहे तर बारा तारखेला सुद्धा विदर्भात पावसाची इंटेन्सिटी पूर्वी विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि कोंकण किनारपट्टीच्या भागामध्येही पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. घाट कोपऱ्याच्या भागातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी अंतर्गत महाराष्ट्रामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम काही ठिकाणी काही वेळासाठी जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. विखुरल्या स्वरूपात हा पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिम भागांमध्ये पाहायला भेटू शकते बारा जुलै रोजी. तसंच आपण जर तेरा जुलै रोजीची स्थिती बघितली तर तेरा जुलै रोजीमध्ये राज्यात आपल्याला विखुरल्या स्वरूपात पावसाच्या सरी पाहायला भेटणार आहेत. काही ठिकाणी काही वेळासाठी जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात आणि पूर्वी विदर्भामध्ये काही ठिकाणी मध्यम पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात, खास करून भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या भागामध्ये. नागपूरपासून तर इकडे बुलढाणा, अकोला आणि वाशिमच्या भागामध्ये मध्यम काही ठिकाणी हलक्या पावसाची सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात. इकडे छत्रपती संभाजीनगर आणि जळगावच्या भागातील मध्यम ते काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. विखुरल्या स्वरूपात राज्यामध्ये पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे. पूर्वी विदर्भाचा भाग सोडला तर अधिकांश भागांमध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. समोर वाढला आणि जर आपण चौदा तारखेची स्थिती बघितली तर चौदा तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यामध्ये परत चौदा तारखेपासून मोठा पाऊस पाहायला भेटू शकते. काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते आणि मध्यम ते मुसळधार पावसाच्या स्वरूपात पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये परत चौदा तारखेपासून सुरुवात होताना दिसू शकते. पुढील चोवीस तासांमध्ये विदर्भात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग असणार आहे. काही ठिकाणी या भागात मध्यम ते जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. यवतमाळ, वाशिम, अकोला, इकडे अमरावती, बुलढाणा या भागातही विखुरल्या स्वरूपात काही ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचे सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात. तसंच आपण जर मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्यामध्ये पुढील चोवीस तासात जालना, वाशिम, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर या भागात विखुरल्या स्वरूपात मध्यम ते हलक्या पावसाचे सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात. बाकी इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकच्या भागात काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी कोकण किनारपट्टीचा जर आपण भाग बघितला तर पालघरपासून तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याच्या भागांपर्यंत आयसोलेटेड प्लेसेसमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचे सरी पुढील चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. घाटमाथ्याचा कोपऱ्यातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. पुण्यामध्येही काही ठिकाणी जर की स्थानिक वातावरण अनुकूल झाला तर मध्यम पावसाची सरी, तर काही ठिकाणी किंचित हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरच्या भागातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पाहायला दिवसभरात भेटू शकतात आणि रात्री उशिरापर्यंत सुद्धा स्थिती बनू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच हवामानासंबंधित अपडेट्स पाहण्यासाठी नक्कीच या व्हिडिओला शेअर करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल.